मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. भरपूर दिवसांनी माझा व्हिडिओ आज आलेला आहे. तर आज आम्ही चाललो आहे खानिवडा. खानिवडीच्या पुढे एक आयलंड म्हणून रिसॉर्ट आहे, ते आमचं काही काम आहे. आपले माझ्याबरोबर आहे सागर भाऊ, सागर शिंदे. यांचं कोकण यांचं सागर राईड्स या नावाने यूट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर किल्ले सफारीचे खूप व्हिडिओ असतात, तुम्ही आवर्जून बघा.
सागर राईट.
तर आता आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, खूप तुम्हाला मजा येईल, खूप काही गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. तर चला आपण प्रवास कंटिन्यू करू. तर तुम्हाला दिसत असेल आता आमचा प्रवास चालू झाला आहे. आता आम्ही विरार फाटा, विरार फाट्यावरून आम्ही निघालो इथून. हा बघा, हा तुम्हाला दिसतो हा विरारचा हायवे, हा खानिवडे गावातून रस्ता. पुढे पुढे गेलात तर प्रसिद्ध असली नवनीत कंपनी, नवनीत बुका म्हणतात, ती पण याच गावामध्ये आहे. पुढे श्री महालक्ष्मी देवीचं मोठं मंदिर पण आहे. आणि मंडळी तुम्हाला दिसते ही आहे नवनीत बुक कंपनी, खूप मोठी कंपनी आहे, भरपूरशी लोक इथे काम करतात. फक्त रस्ता थोडासा खराब आहे, खडखडीत आहे. बघा हा नवनीत कंपनीचा गेट बघा, नवनीत कंपनीचा गेट. आज सागर भाऊ आणि आम्ही फर्स्ट टाइम चाललोय.
फर्स्ट टाइम चालू ते पण अशी.
मगाशी तुम्हाला सागर भाऊंची ओळख करून दिली, तरी पण तुम्हाला सांगतो, सागर भाऊंचा सागर राईड्स या नावाने यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावरती कोकण, त्याच्यावरती किल्ले सफारीचे खूप खूप छान छान व्हिडिओ असतात, नक्की आवर्जून बघा. हे बघा असे कोंडच आहेत ते, पण त्यांच्या कोंडसमोर जाऊ नका तुम्ही, त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात, ते पहिले बघा. आमची मस्ती मजा चालते हा. त्यांचं पण ते क्षेत्र आहे, माझं पण तेच क्षेत्र आहे.
दोघांची क्षेत्रफळ काढले तर जास्त,
हा, ते पण एक युट्यूबर, मी पण एक युट्यूबर आहे.
दोघांचे क्षेत्रफळ जास्त होतं.
हा,
कुठले कोणतं गाव आहे ते? हिंदवडे, दहिवडे, हेदवडे.
हेदवडे म्हणजे हे गाव आहे, ह्या गावाचं नाव आहे हेदवडे, खानिवडा हेदवडे म्हणून गावाचं नाव आहे. तुम्हाला दाखवतो बघा, हे समोर दिसतं ही नदी आहे.
हम्म.
समोर सूर्यप्रकाश असल्यामुळे तुम्हाला ते स्पष्ट दिसणार नाही, पण बघा दाखवायला तुम्हाला प्रयत्न करतोय.
हे मंदिर.
हां, आणि समोर दिसतंय हे श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर. तुम्ही माग माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंही असेल, तुम्हाला दाखवलंय पूर्ण मंदिर मी. इथे पार्किंगची व्यवस्था असते.
शिफ्ट
हे मंदिर शुक्रवारी खूप गजबजलेलं असतं. शुक्रवारी या मंदिरामध्ये भरपूर लोक असतात, पाय पडले येतात आणि खूप जागृत मंदिर आहे. बघा कशी वेडीवाकडी वळणं आहेत कशी बघा, पण बरं वाटतं असं नागमणी वळण असतील ना, मजा वाटते.
निसर्गरम्य.
हा, आणि निसर्गरम्य बघा, हे बघा समोर पूर्णपणे जंगल आहे. एका बाजूला जंगल आणि एका बाजूला मोठी नदी. मित्रांनो, सागर भाऊ पुढे गेले आणि हा रोड पूर्णपणे खराब आहे आणि पूर्ण चढाव आहे बघा. हा बघा किती उंच चढाव आहे. आणि आता मी चालत चालत पुढे जातोय का रोड पूर्णपणे खराब आहे. गाडीचे पुढे स्लिप मारत होती. सागर भाऊंना बोललो तुम्ही पुढे जावा, मी चालत येतो.
फोर व्हीलरच आहे
मला वाटतं पावसामध्ये ह्या रोडची तर पूर्ण अवस्था इतकी बिकट असेल ना,
इथे, म्हणून कोणी यायला मागत पण नसेल.
मग म्हणून इतक्या अशा आतल्या रोडला कोण यायला मागत नाही तो. काका धन्यवाद हा. काय त्या काकाने आम्हाला ॲड्रेस सांगितला काय. हा हा रोड बघा कसा एकदम जबरदस्त रोड आहे. बाबू बाबू लाजला एकदम. हा बाबू बघ, हे बघा अशी गावातली मुलं असतात, मस्त मजा करतात सायकलनी. आता आमची मजा बघा अशी हरभऱ्यासारखी होते.
अवघड
बाबू बाबू, हे पूर्ण गाव आहे. या साईडला आदिवासी आदिवासी समाज वाटा जास्त असू शकतो.
अवघड आहे ना हे रस्ते जाम आहे. आगरी समाज आहे, आदिवासी आहे, स्थानिक लोक.
हा आदिवासी आणि स्थानिक इथले लोक असतात. पण आतला रोड पूर्ण खराब आहे. इथे फोर व्हीलर शिवाय पर्याय ना, इथे चार चाकीच गाडी आहे. अरे बापरे, हे काय आहे? हा बघा, तिकडून येताना तर इतका मोठा चढाव भेटला आणि उतरताना इतका मोठा उतार आहे बघा.
डोंगर चढलो ना, आता उतरावा पण खाली.
हा आता या रिसॉर्टला बघा सुरुवात झाली.
हे काय आहे?
हेच वाटतं की बोट दिलं आहे. आणि मित्रांनो बघा आम्ही आलो ना इकडे आयलंडला. हा बघा तुम्हाला दाखवतो बघा, हे आयलंड नावाचं रिसॉर्ट आहे, खूप सुंदर आहे बघा, मस्त पैकी बघा. साईडला मोठा मोठी नदी आहे वाटतं ती, सुंदर देखा बघा. म्हणजे मोठा इव्हेंट असेल ना त्यासाठी खूपच चांगलं आहे. आणि सागर भाऊ बघा त्यांचं काय काम करतात. हा बघा, आणि छोटासा पप्पी.
वाटतं काय खाय घालतो आले सगळे. तर सागर भाऊ बघा कसे टेबला चढले बघा. हा बघा, हे आपला सॅम्पल लावतो आम्ही इकडे. आणि हा बघा सुंदर देखावा आहे की नाही, मस्त सुंदर रिझॉर्ट आहे. आणि बघा आपलं सॅम्पल जे आपण लावलं होतं, हा घेतला ना, परत एक घेतो त्याला फोटो आपला.
याच्यामध्ये याच्या घेतला फोटो घेतला.
हा हा बघा मस्त सुंदर छान दिसता.
ते
हे घ्या, हा तुमचा आयफोन, हा तुमचा द्या.
चालू आहे, चालू आहे हा बोर्ड खाली.
म्हणजे तुम्हाला जगातला मोठा बेडूक दाखवतो बघा, इतका मोठा आहे की आपण त्याच्यात पूर्णपणे बसू शकतो बघा. हा बघा, अरे बाप रे बाप, त्याच्या जिभेमध्ये का पूर्ण बसलो, इतका मोठा बेडूक आहे. लहान मुलांना कंटाळा नाही त्या अजिबात, अजिबात लहान मुलं कंटाळणार नाही इथं. असे खेळायला पण आहे, गार्डन पण. तर मित्रांनो, ज्या कामासाठी आम्ही आलो होतो ते आता काम झालेलं आहे आणि आता आम्ही परत आम्ही आमच्या घरी निघालो आहे. आणि हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.